हॅलो, हाय सर्वांना नमस्कार. सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल, असायलाच हवेत. हा बघा, आम्ही देवाला चाललो आहे तो व्हिडिओ आहे. गाणगापूरला चाललो आहे आणि ही माझ्या गावाच्या बाहेरनं स्टार्ट केलेला आहे. बघू शकतात गावच्या बाहेर कसं आहे आणि इथे शाळा आहे गावची, बघू शकतात आतमध्ये. हे बघा, गाव गावातल्या मुलांची शाळा आहे ही. आणि इथे शेजारच्यांचं म्हणजे आमच्या भावकीतलं शे शेत आहे, त्यांच्या शेतात ही शाळा बांधलेली आहे. खूप छान सुंदर दृश्य होतं बरं का. आणि सकाळची बघा तुम्ही, गारवा सुटलेला आहे, एकदम गारठा, धुकं धुकं आहे सकाळचं, एकदम छान. आम्ही कुठे निघालेत गेस करू शकतात तुम्ही. मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं असेल अक्कलकोटच्या की आम्ही आम्ही इथंच गेलतो म्हणून. इथं आलो आहे आम्ही, चाललो आहे. हे दुसरं शेजारचं गाव आहे. इथून नाही का या गावापासून पूर्ण पुढे नाही का कन्नडी भाषा बोलली जाते, कर्नाटकी कन्नडी भाषा बोलली जाते. जो आमच्या गाडीतला आवाज आहे ना तो मी म्यूट केलेला आहे, कारण की देवाची वगैरे गाणी चालू होती, आपली स्वामींची, दत्ताची, दत्तगुरूंची वगैरे गाणी चालू होती. कॉपीराईट येईल म्हणून नाही का मी ते गाण्याचा आवाज नाही का म्यूट करून टाकलेला आहे. बघू शकतात सकाळ सकाळी टोपी वगैरे घातलीत लहान मुलांनी, कारण की बाहेर निघालो ना घरच्या की खूप घर ग थंडी होती. घरात एवढं जाणवत नव्हतं रोज, पण बाहेर अचानक निघाल्यावर थंडी वाज वाजत होती. ही बघू शकतात माझी पुतणी, तिची मुलगी बसलेली आहे तिच्या मांडीवर. मी आहे, चिऊ आहे, आई आणि स्वामी मागे बसलेला आहे. परत माझी जाऊबाई मोठी मागे बसलेली आहे. हा हे माझे सासरे आहेत आणि पुढे पुतण्या बसलेला आहे ड्रायव्हरच्या बाजूला. आणि मागे दोन तीन जणांची जागा शिल्लक होती तरी पण म्हणजे गर्दी नव्हती का एवढी. हे बघा स्वामींचं झालेलं आहे, मला दुधू दे दुधू दे, इथंच सुरू झालं त्याचं दुधू दे दुधू दे, कारण की ते उठल्यानंतर शी सू केल्यानंतर नाही का त्यांचं पोट रिकामी झालं, त्याच्यामुळं ते मग चालू होतं त्यांचं. मी तुम्हाला ती मस्ती दाखवते आहे. आणि हे आहे आमचा त म्हणजे तालुका. सगळी कोर्ट कचेरीची वगैरे कामं नाही का इथेच होतात सर्व. कन्नडमध्ये आहे आळंद म्हणून तिथे, पण एवढं आम्हाला काय तिकडलं तिकडली भाषा येत नाही. आम्ही बॉ बॉर्डरवर आहोत कर्नाटक आणि महाराष्ट्र, त्याच्यामुळे नाही का आमचा सगळा व्यवहार वगैरे महाराष्ट्रातच आहे. इकडे काही एवढं नाही आहे येणं जाणं जास्त वगैरे कर्नाटकात. इथे बघा हाशी मजाक वगैरे चालू होती, पण मी गा आणि देवाची गाणी पण चालू होती, त्याच्यामुळे नाही का मी ते आवाज म्यूट केलेला आहे. माझं सासरे होते बघत होते तीन तीन वेळा, म्हणजे सारखं सारखं बघत होते की हे काय चालू आहे म्हणून.
चिवला मागे दिला आईकडे आणि तो दुदू दुदू म्हणत होता म्हणून त्याला पुढे घेतलं थोडंसं नाही का, तो आईला त्रास देत होता सारखं, म्हणून मी ते त्याला पुढे घेतलं. माझ्या पुतणीच्या मुलीचं आणि शिव स्वामीचं नाही का थोडंसुद्धा जमत नव्हतं, म्हणजे ते सारखं मारामारी करायचे. बघू शकतात इथं चिवला दिलेला आहे मागी आणि आईचं चालू आहे, म्हणजे जसं जसं ग-, गाणगापूर जवळ येईल ना तसं तसं आईचं भजन चालू होतं. दत्ता दिगंबर आया हो स्वामी मला भेट द्यावं म्हणून चालू होतं भजन. आई चिवला म्हणत होती, सांगत होती, पण ग-, आवाज म्यूट केल्यामुळे नाही का आईचा पण आवाज गेलेला आहे. ते आम्ही आलो आहोत जवळपास गाणगापूरमध्ये, तुम्हाला दिसेलच आता ती गाणगापूरची कमान वगैरे मी तुम्हाला पुढे दाखवते. भरपूर दिवसाची इच्छा पूर्ण झाली. मी आलेली आहे, भरपूर वेळा आलेली आहे, पण या तीन चार वर्षामध्ये नाही का माझं काही येणं जाणं झालेलं नाही या भागात, त्याच्यामुळे मग इकडे या साईडला आली पण नव्हते. मुलं पण एकदम आनंदी होती, खुश होती. अ, त्यांना भरपूर दिवसानंतर नाही का असं बाहेर फिरायला भेटत होतं, त्याच्यामुळे नाही का ती पण खुश होते. बघू शकतात खूप छान वाटत होतं, वातावरण एकदम छान पॉझिटिव्ह होतं. आणि इथूनच जवळच गाणगापूर आहे, अगदी दोन ते तीन किलोमीटरवरच आहे. इथून आपल्याला कमान दिसत होती जवळजवळ नाही का असं लांबून थोडीशी, त्याच्यामुळे मग मी नाही का कॅमेरा थोडं पुढे दिला, अ, म्हणजे पुतण्याकडे दिला की तू पूर्ण थोडंसं रेकॉर्ड कर म्हणून. हा भाग पूर्ण कर्नाटकात येतो आणि इकडे प्युअर कन्ना कन्नाडी बोलली जाते भाषा. अ, इकडे कन्नाडी बोलली जाते, तरी पण काही काही लोकांना नाही का मराठीसुद्धा येते, कारण की मराठी भाविक जास्त असतात या साईडला, अ, गाणगापूरला वगैरे. खरं सांगू, गाणगापूरला यायच्या आधी नाही का आदल्या दिवशी एवढं असं म्हणजे तब्येत खराब होती ना, अ, स्वामींची, म्हणजे माझ्या स्वामीची, म्हणजे ते असं वाटत होतं की नाही का ते कॅन्सल करावं जायचं वगैरे म्हणून. अ, पण बघा ना, चमत्कारच आहे हा, अ, दत्तगुरू महाराजांचा म्हणू शकतात आपण. दत्त जयंती आली त्याच्या निमित्ताने नाही का, दत्त जयंतीच्या निमित्ताने आद आधीच ज गाणगापूरचं दर्शन घडलं. अ, दत्त जयंतीला गाणगापूरमध्ये भरपूर गर्दी असते. मी लहानपणी नाही का आईसोबत यायचे. अ, माझे भाऊ नाही का इथल्याच नवसाचे आहेत, म्हणजे आईने नवस केला होता की मला मुलगा होऊ दे म्हणून, अ, दत्तांना, दत्तगुरूंना. म्हणजे तिथे जे वट ह्याचं झाड आहे ना औदुंबराचं, तिथे नवस बोलला होता आईने की मा मला मुलगा होऊ दे, मी त्याच्या वजनाचे बरोबर पेढे वाटते म्हणून. तर माझा भाऊ तिथलाच आहे म्हणून त्याचं नाव दत्तात्रय ठेवलेलं आहे. आणि नवसाला पावल्यामुळं नाही का मग आई भरपूर मानतात दत्तगुरू भगवानांना.
मला दोन भाऊ आहेत आणि दोन्ही भावांची नावं यांच्याच नावावरून ठेवलेलं आहे. एकाचं नाव दत्तात्रय आहे, एकाचं नाव दिगंबर आहे. दत्ता दिगंबर. आम्ही घरात त्यांना दत्ता दिगंबरच म्हणतो. आणि दोन्ही पण इथल्याच नवसाचे आहेत. नवसाचे दिवटे म्हणतात, नवसाचे दिवटे झालेले आहेत. आईने म्हणजे नाही का ते व्हायच्या आधी पौर्णिमा करत होती, तर तिथल्या गाणगापूरच्या पौर्णिमा केल्या तर त्याचं फळ आहे ते. आईने मला पण मूल व्हावं म्हणून नाही का तिथे गाणगापुरात नवस केला होता. आईने तो नवस फेडायचा होता म्हणून आई पण आली होती. आणि खरंच सांगते, जो को जे कोणी नाही का नवस करतं तिथं ते बरोबर नवसाला पावतात बरं का दत्तगुरू भगवान. आता आईने माझ्या पुतणीला करायला लावलेला आहे नवस. तिने काय नवस केला असेल ते तिलाच माहिती, पण तिला तिथं करायला लावलेलं आहे, आवर्जून करायला सांगितलेलं आहे. आज पूर्वीच्या लोकांनी सांगितलेलं आहे नाही का, म्हणजे तिथं नवस केला की पूर्ण होतो म्हणून मग तेच आपण मानत चालतो पिढ्यानपिढ्या आणि ते बरोबरच होत जातं बरं का. पूर्वीच्या लोकांनी सांगितलेला घेतलेला अनुभव तो आपल्याशी शेअर करतात आणि आपण तो अंगीकारतो तर ते खरंच आहे बरं का. आणि नवस खरंच दत्त पूर्ण होतात. गाणगापुरात केलेला नवस कधीच वाया जात नाही आपला, पूर्ण होतात. इथे बघा, बोलता बोलता आपल्याला गाणगापूर गाठलो आपण आणि कमान दिसलेली आहे गाणगापूरची. शी बघू शकता दत्तगुरू भगवान स्वागताला उभा राहिल्यासारखे उभा दिसत आहेत. त्यांना पाहून मन भरून आला, आनंद झाला एकदम. खूप छान वाटलं, अक्षरशः डोळे भरून आले, डोळे पाणावले. आणि मला बाळ व्हायच्या आधी म्हणजे नाही का लॉकडाऊनच्या नंतर गेलो होतो आम्ही एकदा, पण एवढी गर्दी वगैरे काही नव्हती. आणि आता बघितलं तर खूपच गर्दी आहे जिथे तिथे नाही का. दिवाळीचं सीझन आहे, लहान शाळेच्या मुलांना सुट्ट्या आहेत, तर नाही का देवादरबारी खूप गर्दी आहे. आणि आता आता आम्ही चाललो आहे डायरेक्ट संगमावर. संगमावर जाणार आहे, हातपाय वगैरे धुणार आहे. पण बघू काय होते तिथे, हातपाय धुतोत की आंघोळ क म्हणजे संगमामध्ये डुबकी मारतोत ते बघूया. मग तिथलं काय एवढं आमचं शेअर करणार नाही आहे. पा आलोत आम्ही संगमावर. इथे बघा सगळे भगवे वस्त्र दिसत आहे, किती छान वाटतं नाही का एकदम.
आमचं डिस डिसिजन चाललेलं आहे, कसं करायचं, काय करायचं, हातपाय धुवायचं काय, म्हणजे कपडे वगैरे कसे करायचं. तर तिथं क चेंजिंगसाठी रूमा होते, छोटे छोटे असे म्हणजे नाही का पत्र्याचे शेडसारखं असं छोटं छोटं ग रूम होते दोन तीन, पण त्याच्यामध्ये नाही का लोकांनी भरपूरच घाण केलेली होती. म्हणजे कपडे काढून नाही का तिथंच ठेवले होते, स्वतःचे कपडे स्वतः उचलून घेऊन गेले नाही आहेत ते. कपडे चेंज केले आणि ते ओले कपडे तिथेच टाकून गेले, असं झालेलं आहे. आणि भाविकांनी भरपूरच असं म्हणजे हे केलेलं आहे बरं का, जा ठिकठिकाणी अशी घाणेरडी घाणेरडापणा केलेला आहे. काही खाल्लं की तिथेच रॅपर वगैरे टाकून दिलेले आहेत, काही खाल्लं की वेफर्सचे चिप्सचे रॅपर तिथेच टाकून देतात. म्हणजे स्वतः उचलून स्वतःची जबाबदारी असते प्रत्येक प्रत्येक भाविकांची स्वतःची जबाबदारी असते की त्याने जे वस्तू आपण म्हणजे खाल्लेलं वे पेलेलं आहे त्याची बाटली असू द्या किंवा काही चिप्सचं पॅकेट असू द्या, रॅपर असू द्या, कशाच चॉकलेटचं वगैरे, ते उचलून नाही का डस्टबिनमध्ये टाकलं तर स्वतः स्वतःची प्रत्येक भाविकांनी ही काळजी घेतली ना की मग देवादरबारी पण आपण स्वच्छता पाहायला भेटते. पण असं नाही, कुठे कुठे नाही का भाविकांना म्हणजे हेच केलेलं आहे, पाहिजे तिथे काही फेकलेलं आहे, कुठे चिंध्या फेकलेल्या आहेत, कुठे कपडे फेकलेले आहेत. तुम्हाला मी संगमावर तरी पण दाखवते कसे म्हणजे एकदम हे झालेलं आहे. इथे बघा चपला काढण्यासाठी स्टँड आहे तिथे चप्पल ते पण तिथे न काढता लोकांनी नाही का इथेच काढून ठेवलेले आहेत. एकतर आपल्या गाडीमध्ये काढून ठेवा किंवा स्टँडमध्ये लावून ठेवा, म्हणजे असं अस्ताव्यस्त दिसणार नाही आणि देवादरबारी पण सुंदर आकर्षक दिसेल देवाचं ठिकाण वगैरे, दरबार वगैरे. इथे मी तुम्हाला तेच दाखवते बघा, इथे रांगोळीचे साचे भरपूर छान छान होते एकदम, म्हणजे नाही का आपण मला आता सध्या घ्यायचे नव्हते म्हणून मी घेतले नाहीत. इथं माझे सासरे येत आहेत मागणं हळूहळू, त्यांच्यासाठी आम्ही थांबलो आहेत. आम्हाला दिव ते पाण्यात सोडण्यासाठी दिवा घ्यायचा होता. त्यांची त्याची किंमत नाही का काहीच्या काहीच लावलेली होती तिथले लोकांनी. आणि तिथे एक पद्धत अशी आहे ना की न विचारता येतात लोक ते हे लावायला गंध, आणि the demand करत बसतात पैशाची भरपूर. असंच आमच्यासोबत काही प्रकरण घडलं. म्हणजे एक माणूस आला आणि त्याने नाही का पटापट आपल्याला गंध लावून लावायला सुरुवात केली आम्ही आंघोळ केल्यानंतर. आणि मग तो डिमांड करत बसला की मला दहा रुपयेच द्या, वीस रुपयेच द्या, असं तीस रुपयेच द्या म्हणून. मग अर्ध्यांनी लावून घेतलं जेवण, म्हणजे अर्ध्यांनी लावून घेतलं, अर्ध्यांनी लावून घेतलं नाही, असं झालं. आणि इथे बघा आम्ही आलो आहेत संगमातेरी, इथं बसलो आहेत वरच्या पायरीवर बसलो आहेत सगळ्यांनी, म्हणजे बॅगा वगैरे आहेत आमच्याकडे. तर चिवचं इथे एक नाही का गोंधळ घातला चिवने की मला नाही का ते तिथलं उघडी लोकं बघितली ना, आंघोळ करायची लोकं बघितली ना तिने की मला आंघोळ करायची म्हणून तिने भरपूर तिथं गोंधळ घातला. मग शेवटी नाही का तिला सकाळ सकाळी थंड पाण्यातच नेलं कपडे काढून आणि तिथं प पायरीवर उभा केला आणि तिथूनच नाही का तिला अंग आंघोळ घातलेले आहेत. बघू शकतात तिथे संगमातेरी पण कसं केलेलं आहे. इथे नाही का आमचं चालू होतं, तू जाते का आधी मी जाते म्हणून.
तीरावर नाही का कपडे वगैरे असे म्हणजे काढून टाकणे ही चुकीचं आहे बरं का. आपले आपले वस्त्र वगैरे आपण चेंज चेंज केल्यानंतर आपण स्वतः उचलून न्यावे, कुठे डस्टबिन वगैरे मध्ये टाकून द्यावं, पण असं ट टाकायला नाही पाहिजे. इथं जे पत्र्याचे शेड आहे ना चेंजिंग रूम म्हणून तिथे तिथे पण लोकांनी नाही का असं हे केलेलं होतं घाण. इथे बघा चिवचा गोंधळ बघू शकतात तुम्ही, मला जायचं आहे आंघोळीसाठी म्हणून. मग तिचं बघून नाही का तिने लहान मुलांना पण घाल घालून घेतलं आंघोळ. त्यांची मी आम्ही हातपायच धुणार होतो, पण तिने गोंधळ घातल्यामुळं नाही का मग ते एकाच एक बघून मग ते म्हणायला लागले मला आम्हाला पण घाला आंघोळ. मग एवढ्या थंडीत त्यांना मग नाही का थोडं दोन दोन तीन तीन तांबे अंगावरनं वतले. इथं माझा पुतण्या गेलेला आहे आता डायरेक्ट आंघोळ करायला, कपडे चेंज करून. इथेच नाही का साईडला बघा चेंजिंग रूम आहेत, पण त्यांनाच पूर्ण घाण करून टाकलेली आहे. असं म्हणतात नाही का या पाण्यामध्ये डो आंघोळ केल्यावर नाही का अंगावर जे त्वचाचे त्वचा रोग आहे ना, स्किनवरचे की स्किनचा प्रॉब्लेम वगैरे ते नाहीसं होतात. आणि खरं आहे बरं का. शिवांशला नाही का अशा मांडीला पुरळ्या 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 आल्या आल्या होत्या आणि त्याला नाही का मी इथनं आंघोळ घालून नेली तर मला दुसऱ्या दिवशी नाही का त्या पुरळ एक पण पुरळ दिसली नाही अंगावर. म्हणजे या संगमातल्या पाण्या पाण्यामध्ये काहीतरी औषधी गुणधर्म असावा, दत्तगुरू महाराजांचा आशीर्वाद असावा, त्यामुळे नाही का अंगावरचे म्हणजे स्किनवरचे स्किनचे प्रॉब्लेम वगैरे या पाण्यात आंघोळ केल्यामुळे दूर होतात, नाहीसे होतात. आता इथं माझ्या सासऱ्या बुवांना आंघोळ कराय घालायला न्यायची होते. सासऱ्या बुवांना आंघोळ घातल्यानंतर आईला आणि मग माझ्या जाऊबाईंना पाठवणार होते आणि आम्ही मुलांपाशी बसणार होतो. हे बघू शकता तुम्ही कपडे वगैरे कसे टाकलेले आहेत, कुठल्या कुठं काहीचं काय टाकून देतात लोक चेंज करायला येऊन. आम्ही पण संगमामध्ये आंघोळ केले आणि चेंजिंग रूममध्ये चेंज केलोत आणि आता चाललो आहे आतमध्ये दर्शनाला.